हुरडा भाजतायत आणि बाजूला आहे ना थालीपीठ पण आहे. हुरडा भेळ आहे ना अशा प्रकारे तयार होते बघा. अच्छा, चिकन सीख कबाब बिर्याणी.
हा, हे असे सीख कबाबचे पीस आहेत.
अच्छा, सावजी मटन कलेजी. अच्छा, सावजी चिकन कलेजी.
मटन कलेजी, चिकन कलेजी ही सावजीमध्ये वजरी आहे.
हे बघा, स्पेशल मालवणी मसाला 160 रुपयाला. हे बघा, आता इथे ना ही पूर्ण प्लेट रेडी करतायत. ही हे बघा, रान भात आहे. हा चिकनचा आहे ना, नॉनव्हेज आहे. हे बघा, रेड फ्लेमिंगो ग्रेप्स आहेत.
ऑर्गॅनिक आहे.
500 रुपीजला हे एक मडकं मिळतं. 550 रुपयाला खणाचं तोरण आहे आणि हे पीस 400, 3 पीस घेतले तर 1000. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण ठाण्यामधल्या गावदेवी मैदानामध्ये आलेलो आहे आणि इकडे गावदेवी मैदानामध्ये आहे ना महाराष्ट्र भूमी प्रतिष्ठान यांच्यातर्फे आयोजित केलेलं महाराष्ट्राची खाद्य जत्रा असं इकडे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. आणि हे प्रदर्शन आहे ना 5 फेब्रुवारीला सुरू झालं आहे आणि याची शेवटची तारीख आहे 9 फेब्रुवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत. तर आहे ना ठाणा स्टेशनवरून आल्याच्या नंतर आहे ना इकडे गावदेवी मैदान आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता गावदेवी मैदानामध्ये महाराष्ट्राची खाद्य जत्रा आपल्याला इकडे बघायला मिळते. बघू शकता महाराष्ट्राची खाद्य जत्रा फन अँड फूड फेस्टिवल 2025. इकडे आहे ना आपल्याला महाराष्ट्रातील विविध विविध चवींची व चमचमीत पदार्थांची भव्य पंगत बघायला मिळणार आहे. ठिकाण गावदेवी मैदान, गावदेवी मार्केट, ठाणे पश्चिम. आणि यांच्याकडे ना विशेष आकर्षण म्हणजे ना हुरडा आणि पोपटी या दोन्ही गोष्टी आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसंच खाद्यपदार्थांसोबत आहे ना खरेदीसाठी पण इकडे खूप सारे स्टॉल उपलब्ध आहेत. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आहे ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. तर आतमध्ये आल्यानंतर आहे ना आपल्याला हा पहिलाच स्टॉल आहे ना पोपटीचा बघायला मिळतोय. बघा इकडे पोपटी बनवतात मडक्यामध्ये आणि हे बघा एवढ्या सगळ्या मडक्यांमध्ये आहे ना पोपटी आपल्याला बघायला मिळते.
3-4 प्लेट जास्त.
बघा आतमध्ये ना अंडी वगैरे आहेत. चिकनची आहे ना आई?
ही चिकनची आहे.
आणि व्हेज पण आहे का आपल्याकडे?
हो, व्हेज.
हे बघा आहेत ना रायगडवरून आलेले आहेत. रायगडची फेमस पोपटी आपल्याला इकडे बघायला मिळते. व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा आता इथे ना ही पोपटी तयार झालेली आहे. ही ताई व्हेज आहे का नॉन व्हेज आहे?
व्हेज आहे ना? हा, व्हेज आहे, व्हेज.
ही व्हेज आहे ना. हा, हे बघा व्हेज पोपटी आहे. काय काय बोलले याच्यामध्ये मावशी?
ही व्हेज पोपटी आहे. ह्याच्यात वांग आहे, शेकटाच्या शेंगा आहेत, मका आहे, बटाटा आहे, रताळा आहे, गाजर घातला आहे परत.
हा, अच्छा, म्हणजे एकदम पौष्टिक आहे.
हा, आणि वालाच्या आणि पावट्याच्या शेंगा आहेत आताच्या सीझन.
शेंगा पण आहे. हे बघा हे ना व्हेज आपल्याला पोपटी बघायला मिळते. ह्याची व्हेज पोपटीची किंमत आहे ना 500 रुपीजला हे एक मडकं मिळतं. हे बघा आतमध्ये काय काय बघा तुम्ही, कॉर्न आहेत, बटाटा आहे, या शेवगाच्या शेंगा आहेत.
एका मडकीमध्ये किती जण ऍडजस्ट होतील मॅडम?
हे बघा एक मडक्यामध्ये ना एवढी मोठी म्हणजे 2 प्लेट या भरून निघतात.
4 लोक खातात सर.
500 रुपीज प्राइस आहे. आणि जर तुम्ही ही वाली एक प्लेट घेतली ना, ही बघा ही एक प्लेट घेतली पोपटीची तर 150 रुपयाला एक प्लेट व्हेज आहे. आणि नॉनव्हेज किती बोलले ताई?
250 रुपये प्लेट आहे.
250 रुपये प्लेट. अच्छा, आणि मडकं घेतलं तर पूर्ण 500 रुपये.
500 रुपये.
अच्छा, नॉनव्हेजचं पूर्ण मडकं घ्याल तर 500 रुपये प्राइस आहे आणि एक प्लेट घ्याल तर 250 रुपये. आणि हे काय आहे मावशी?
हे नॉनव्हेज, हे रानभात आहे.
रानभात.
हां,
अच्छा,
रायगडची पोपटी कशी आहे मॅडम?
रायगडची पोपटी.
हे बघा रानभात आहे. हा चिकनचा आहे ना, नॉनव्हेज आहे ना?
हो, चिकनचं आहे.
हे बघा नॉनव्हेज रानभात. हे कसं आहे आपल्याकडे? आणि 150 रुपये प्लेट आहे बघा.
150 रुपये प्लेट आहे.
वन.
हा ह्याचा राईस आहे आपला, इंद्रायणी राईस आहे हा.
अच्छा, इंद्रायणी राईस.
हां, इंद्रायणी तो आपण 6 तास भिजत टाकतो आणि मग त्याच्यात आहे ना केळीच्या पानात ते तांदूळ घ्यायचे, आतमध्ये चिकन मसाले लावलेला ठेवून द्यायचं आणि पोटळी बांधायची आणि निकाऱ्यात ठेवून द्यायची.
अच्छा, हा, अच्छा
मग अशी ती शिजून तयार होते.
अच्छा, म्हणजे भात आणि चिकन सगळं एकदम शिजलं जातं आणि असं मस्त त्याला मसाला फ्लेवर वगैरे पूर्ण केळीच्या पानामध्ये बनवतात ना.
हां हां, एकदम शिजतं म्हणजे त्या तांदळाचं. हां हां, पानामध्ये बनवलं जातं.
खूप मस्त आहे बघा, युनिक एक आपल्याला पदार्थ इकडे बघायला मिळतोय. त्याच सोबत आहे ना इकडे तुम्ही हे ना कौल चिकन पण बघताय. म्हणजे कौल चिकन कसं प्लेट आहे आपल्याकडे?
राहुल चिकन 150 रुपये प्लेट आहे.
150 रुपये प्लेट आहे बघा. हे बघा इकडे आहे ना हे कौल ठेवलेलं आहे, याच्यावरती चिकन ठेवून आहे ना ते बनवलं जातं कौल चिकन. 150 रुपये प्लेट आहे. त्यानंतर आहे ना हा दुसरा स्टॉल. दादा कुठून आलेत आपण?
नाशिक.
नाशिकवरनं का? नाशिकची द्राक्ष आहेत का ही स्पेशल? अच्छा, हे बघा स्पेशल नाशिकची द्राक्ष आपल्याला बघायला मिळते.
रेड फ्लेमिंगो ग्रॅप्स आहेत, Red flamingo grapes.
Red flamingo grapes. अच्छा, हे बघा रेड फ्लेमिंगो ग्रेप्स आहेत.
ऑर्गॅनिक आहेत.
अच्छा, म्हणजे नॉर्मल नाही जे आपल्या मार्केटमध्ये मिळतात काळी द्राक्ष, तशी नाही आहे ती त्याची.
नाही नाही, याच्यामध्ये तुम्हाला बी नाही मिळणार.
अच्छा, ह्याच्यामध्ये बी नसते का? हे बघा, हे तुम्ही द्राक्ष बघतायत ना, याच्यामध्ये आपल्याला बी नाही मिळत. आणि हे कसं आहे दादा?
250 रुपये किलो आहे, 130 रुपये अर्धा देतो आहे आम्ही.
250 रुपये किलो. अच्छा, 250 रुपये किलो आहे आणि 130 रुपये अर्धा किलो. आणि खूप सारी क्वांटिटीमध्ये तुम्ही बघू शकता इकडे हे युनिक ग्रेप्स आपल्याला द्राक्ष बघायला मिळतात. त्यानंतर आहे ना इकडे अनंत मसाले असा स्टॉल आहे आणि यांच्याकडे आहेत ना डंकावर तयार केलेले मसाले होलसेल आणि रिटेल भावात मिळतात. तुम्ही बघू शकता कोल्हापुरी मसाला, मालवणी मसाला असे सगळ्या प्रकारचे आहेत ना मसाले आपल्याला इकडे बघायला मिळतात. तर तुम्ही बघू शकता. दादा आपलं काय आहे मसाल्याचं प्रोडक्टचं नाव काय आहे ब्रँडचं?
आनंद आनंद मसाले.
आनंद मसाले. अच्छा, आणि आपलं काय शॉप वगैरे आहे की कसं काय?
आपला खारेगाव 60 फीटला मॅपल टावरच्या समोर आपला शॉप पण आहे आणि खारेगाव टोल नाक्याला आपली मॅन्युफॅक्चरिंग युनिट पण आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे स्वतः मॅन्युफॅक्चर करता तुम्ही.
स्वतः आपण बनवतोय मसाले.
अच्छा, आणि काय काय प्रोडक्ट आपल्याकडे स्पेशालिटी काय आहे?
आपल्याकडे स्पेशालिटीमध्ये आगरी मसाला आहे, कोल्हापुरी आहे, मालवणी आहे आणि बाकीचे भरपूर मसाले आहेत आपल्याकडे.
हा, अच्छा, हा आगरी मसाला आहे ना. हे बघा आगरी मसाला पूर्ण घरगुती आहे ना. नाही बघा 100% नॅचरल आहे. आणि हे पॅकेट कितीला आगरी मसाल्याचं दादा?
160ला जातात, 200 ग्रामचं.
160 रुपीजला. अच्छा, हे बघा 160 रुपीजला 200 ग्राम आहे. त्यानंतर हा कोणता आहे?
कोल्हापुरी, कोल्हापुरी मसाला, घाटी मसाला.
कोल्हापुरी मसाला. अच्छा
ह्याच्यामध्ये तुम्हाला कांदा, लसूण, खोबरं, आलं सगळं आहे.
अच्छा, म्हणजे काहीच टाकायची गरज नाही याच्यामध्ये.
तुम्हाला वरतून एक्स्ट्रा तुम्हाला मिरची पावडर वगैरे काय टाकायची गरज नाही.
अच्छा, खूप मस्त आहे बघा 200 ग्राम आणि याची किंमत पण 160 रुपये आहे ना.
160
160 रुपयाला हे पॅकेट आहे. अच्छा, हा मालवणी मसाला ना. हे बघा स्पेशल मालवणी मसाला 160 रुपयाला.
हो,
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 160 पासूनच होते का?
160 बस.
अच्छा, हे बघा 160 रुपयाला आहेत ना आपल्याला खूप सारे इकडे आहेत ना मसाले बघायला मिळतात. त्यानंतर तुम्ही हा काळा मसाला बघू शकता बघा, काळा मसाला आहे, कोकणी मसाला आहे, असे खूप सारे आहेत ना मसाले जे तुम्हाला. आणि यांच्याकडे आहेत ना हळद पावडर पण बघू शकताय बघा, 80 रुपीज. अच्छा, 80 रुपयाला ही हळद पावडर इकडे आपल्याला बघायला मिळते.
80 रुपीजला आहे.
हे बघा, हे त्यांचं कार्ड आहे अनंत मसाले. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यांना कॉल करून आहे ना यांच्याकडनं हे एवढे सगळे मसाल्याची व्हरायटी आहे ती सगळी तुम्ही घर बसल्या मागवू शकता. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघतात ना वैभव लक्ष्मी महिला बचत गट, यांच्याकडे ना हुरड्याचं पीठ पण आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा एवढे सगळे यांच्याकडे पदार्थ मिळतात. हे बघा, हे ताई आहेत ना आता इथे भाकऱ्या, ताई भाकरी बनवत आहेत का? कसली भाकरी आहे ही? ज्वारीची. अच्छा, हे बघा ज्वारीची भाकरी बनवत आहेत. आणि त्याच सोबत आहे ना हे कारलं. अच्छा, हे बघा भरलेलं कारलं आहे. त्यानंतर भेंडी आहे भरलेली. आणि हे काय आहे ताई? आलूवडीची भाजी. हे बघा आलूवडीची भाजी आहे. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही भरल्या वांग्याची भाजी पण बघतायत. आणि व्हेजमध्ये खूप सारे पदार्थ आहेत, तुम्ही हे बघू शकता. इथे ना हे वांग्याचं भरीत आहे आणि वांग्याचं भरीत पीठ आपल्याला थालीपीठाबरोबर इकडे मिळतं. हे बघा आता इथे ना ही पूर्ण प्लेट रेडी करतायत. ही आळूची भाजी आहे, त्यानंतर भेंडीची भाजी आणि त्यानंतर हे वांग्याची भाजी तुम्ही बघू शकता. हे बघा ही दादा पूर्ण प्लेट कितीला आहे? 250 रुपीजला. याच्याबरोबर भाकरी पण येतात ना? दोन भाकरी आहे बघा, दोन भाकरी 250 रुपीजला ही प्लेट बघायला मिळते. त्यानंतर आहे ना इकडे आपल्याला आहे ना गुळाचा ताजा खरवस पण बघायला मिळतोय. हे बघा, आता हा गुळाचा खरवस आहे का पूर्ण?
हो, हा गुळाचा आहे, हा साखरेचा आहे.
अच्छा, हा साखरेचा आहे.
हो, हा 100 रुपये पाव किलो साखरेचा आणि हा 120 रुपये गुळाचा पाव किलो.
अच्छा, आणि 100 रुपये पाव किलो. अच्छा, 120 रुपये पाव किलो.
तुम्ही टेस्ट करू सुद्धा घ्या. पुरा ताजा खरवस.
आणि दादा हा पूर्ण घरी बनवता ना तुम्ही?
हा, स्वतः होममेड आहे.
पूर्णपणे होममेड आहे ना? हे बघा पूर्ण होममेड आहे. म्हणजे हा जो डायबिटीज वाले लोक आहेत ते पण हे गुळाचा खरवस खाऊ शकतात.
गुळाचा.
हे बघा असा ना हा गुळाचा इकडे आपल्याला खरवस बघायला मिळतो.
आमच्या ब्रँडचं नाव आहे शेफ्टी फुडीज.
त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलो. इकडे तुम्ही बघू शकता हे काय आहे दीदी?
ही वालाची भाजी आहे,
अच्छा, हे बघा वालाचं बिरडं आहे. त्यानंतर अजून अच्छा पनीरची भाजी पण आहे आपल्याकडे, शाही पनीर.
पनीरची भाजी आहे, शाही पनीर आहे, Then veg pulao आहे.
ओके. अच्छा, व्हेज पुलाव.
आणि नॉनव्हेजमध्ये चिकन सीख कबाब बिर्याणी आहे.
अच्छा, चिकन सीख कबाब बिर्याणी.
हां, हे असे सीख कबाबचे पीस येतील आणि मलाई बेस आहे.
अच्छा, हां हां हां. आणि हे कशी प्लेट आहे आपल्याकडे ही बिर्याणी?
ही 250 रुपीज आहे.
ओके.
हे 175 रुपीज. पनीरची भाजी 200 आणि वालाची भाजी 100 रुपीज.
हां, 100.
फ्रूट सॅलेड आहे 60 रुपीज.
अच्छा, फ्रूट सलाड.
त्याच्यात स्ट्रॉबेरीजपासून सगळं आहे खाजून 60 रुपीज.
हां, हे कितीला आहे? 60 रुपीजला. अच्छा, आणि डोनट?
मग डोनट आहे, डोनट 80 रुपीजला आहे.
अच्छा, 80 रुपीजला डोनट.
Choco lava cake,
choco lava cake. हां,
ब्राउनी आहे, ते पण 80ला.
अच्छा, 80ला आहे.
आणि हे केक पॉप्स आहे,
केक पॉप्स हे कितीला आहे? आणि हे 30 रुपीजला.
हे 30 रुपीजला. ही वालाची भाजी आहे,
अच्छा, हे बघा, वालाचं बिरडं आहे.
पनीरची भाजी आहे.
अच्छा, पनीरची भाजी पण आहे आपल्याकडे.
शाही पनीर आहे.
शाही पनीर, ओके.
Then veg pulao आहे.
अच्छा, व्हेज पुलाव.
हो, या.
आणि हे कशी प्लेट आहे आपल्याकडे ही बिर्याणी?
हे 250 रुपीज आहे.
ओके.
हे 175 रुपीज. पनीरची भाजी 200 आणि वालाची भाजी 100 रुपीज.
हां, 100 रुपीज.
आणि त्याच्यानंतर चिप्स भेळ आहे, लेस कुकीज.
अच्छा अच्छा, चिप्सची भेळ पूर्ण बनवून देता का तुम्ही?
हो, हां, ते 50 रुपीजला आहे.
ओके, 50 रुपीजला.
तुम्ही चूज करू शकता. त्याच्यानंतर फ्रूट सॅलेड आहे 60 रुपीज.
अच्छा, फ्रूट सलाड.
त्याच्यात स्ट्रॉबेरीजपासून सगळं आहे खाजून 60 रुपीज.
हां, हे कितीला आहे? 60 रुपीजला. अच्छा, आणि डोनट?
मग डोनट आहे, डोनट 80 रुपीजला आहे.
अच्छा, 80 रुपीजला डोनट.
Choco lava cake,
choco lava cake. हां,
ब्राउनी आहे, ते पण 80ला.
अच्छा, 80ला आहे.
आणि हे केक पॉप्स आहेत,
केक पॉप्स हे कितीला आहे आणि हे 30 रुपीजला.
हे 30 रुपीजला.
अच्छा. त्यानंतर आहे ना इथे आपण सर्वदे यांचे सावजी पदार्थ आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळतात. हे बघा, सावजी मटन, सावजी पाया मुंडी, असे खूप सारे आहेत ना नॉनव्हेज लव्हरसाठी इकडे आपल्याला सगळे प्रोडक्ट बघायला मिळतात.
बोलू. हे बघा, हे सावजीमध्ये आहे ना मटन कलेजी आहे.
हां हां, सावजी मटन कलेजी. अच्छा, आणि ही कशी प्लेट आहे दादा?
मटन कलेजी सावजी मसाल्यामध्ये. ही वाली प्लेट तुम्हाला भेटणार 400 रुपये. थाली भेटणार पूर्ण.
400 रुपये प्लेट. अच्छा,
याच्यात ते पण येणार, रस्सा येणार आणि सुकं येणार.
हा, म्हणजे आपल्याकडे सगळे प्रोडक्ट ते पूर्ण थाळीमध्ये भेटणार का?
हा, सगळे वेगळे वेगळे सावजीमध्ये. हा, हे वाला आहे सुकं मटन आहे सावजीमध्ये.
अच्छा अच्छा, सावजी सुकं मटन, मस्त तरी आलेली आहे त्याला, खूप मस्त.
सुकं मटन आहे सावजीमध्ये. हा, हे वाला आहे सावजी सुकं चिकन आहे.
आणि हे सावजी सुकं चिकन,
चिकन हे वाला.
सावजी सुकं चिकन,
याच्यामध्ये सावजी चिकन कलेजी आहे.
सावजी चिकन कलेजी.
चिकन कलेजी ही सावजीमध्ये वजरी आहे सावजीमध्ये.
अच्छा, वजडी, खूप मस्त.
हा, आणि हे वाला सावजीमध्ये ग्रेव्ही मटन आहे, सॉरी
अच्छा, सावजी मटन.
हे चिकन.
हा, हे चिकन आहे ना, एकदम तर्रीवाला स्पेशल आहे ना आपल्या इकडचं एकदम.
हा, आणि हे स्पेशल हे मटनमध्ये किमा आहे सावजीचा.
अच्छा, मटन खिमा, सावजी मटन खिमा,
हे सावजीचा चिकन किमा आहे, चिकन किमा आणि कलेजी पाव.
चिकन खिमा आणि कलेजी पाव. अच्छा, आणि आपल्याकडे दादा हे कसं आहे कलेजी पाव आणि हे?
कलेजी पाव सिंगल पावमध्ये 50 रुपयाला भेटणार तुम्हाला.
हा,
आणि म्हणजे किम्याचा तोच रेट आहे. आणि मटनचा जर घेतला तर 80 रुपयाला किमा पाव सिंगल पावामध्ये भरून येणार.
अच्छा, आणि आपल्याकडे थाळीमध्ये पूर्ण येतं ना सगळं, भाकरी, चपाती,
थाळीचे सिस्टम, हा थाळीमध्ये सर्व सगळं सर्व भाकरी पण गरम गरम ते बघा,
हा, ते बघा भाकरी पण इकडे रेडी होत आहेत.
गरम गरम बाजरी, ज्वारी, तांदूळ तिन्ही पण भाकरी भेटतात.
सगळ्या भाकरी अवेलेबल आहेत ना, खूप मस्त. आणि हे बघा इकडे आहेत ना गरम गरम भाकरी आहेत ना आपल्याला भाजून देतात. म्हणजे तुम्ही ज्वारीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आहे, तांदळाची भाकरी आहे आणि असे सगळे आपल्याला राईस पण यांच्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे पूर्ण अशी थाळी तुम्ही इकडे खाऊ शकता. त्यानंतर आहे ना आता आपण आहे ना इकडे या शेतातील ताजा पौष्टिक हुरडा मिळेल. इकडे आहेत ना आपल्याला ही हुरड्याची थाळीपासून हुरडा भेळ, हुरडा चाट असं सगळं आपल्याला इकडे बघायला मिळतं. आणि तुम्ही गर्दी बघू शकता स्टॉलवरती, सगळ्या जण आहेत ना हुरडा भेळ, हुरडा पार्टी करताना इकडे आपल्याला बघायला मिळत आहेत.
हे बघा, इथे ना हुरडा भेळ आहे आणि हुरडा चाट आहे. बघा, आता इथे ना हा हुरडा भाजतायत आणि बाजूला आहे ना थालीपीठ पण आहे. आणि ते बघा, हुरडा भेळ आहे ना अशा प्रकारे तयार होते. बघा, मस्त भाजलेला आपल्याला हुरडा मिळतो. 50 रुपयाला प्लेट आहे, एक प्लेट 50 रुपये हुरडा. आणि दादा, हे कसं आहे थालीपीठ?
40 रुपये.
40 रुपयाला. अच्छा, 40 रुपयाला थालीपीठ आहे.
50 रुपये दिलेत मी, त्याचंच करा, पण त्याच्यात टाकून पार्सल करून द्या, कारण मला न्यायचं आहे, घेऊन जायचं.
हे बघा, हे अशी बनवली जाते हुरडा भेळ. त्यानंतर आहे ना ही खपली गव्हाची खीर पण इकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. ही पण आहे ना 50 रुपयाला आपल्याला हे एक बाउल मिळत आहे. बघा, हे बाउल आहे 50 रुपयाला. तसंच आहे ना आपण एक ना इकडे हे सगळे फूड स्टॉल बघितले. त्यानंतर ह्या बाजूला आहेत ना आपल्याला असे सगळे प्रोडक्ट पण बघायला मिळतात. खरेदीसाठी पण इथे आहेत ना खूप प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळत आहेत. तर इथे तुम्ही आहे ना हे खणाचं तोरण बघताय. हे बघा, खणाचं तोरण आहे. अय, हे कितीला आहे खणाचं तोरण?
हे 550.
550 रुपयाला. अच्छा, हे बघा, 550 रुपयाला खणाचं तोरण आहे. आणि हे
हे जे आहे मांगलिक चिन्हांचं आहे 650.
650 रुपयाला मांगलिक चिन्ह आहे. बघा, खूप सुंदर. आणि हे पैठणीमध्ये ते 850 रुपयाला आहे.
850.
बघा, पैठणीचं तोरण 850 रुपये. आणि या पर्समध्ये आपल्याकडे काय स्टार्टिंग रेंज आहे ताई?
पर्समध्ये आपल्याकडे इथून बघितलं तरी 200 पासून सुरुवात आहे.
अच्छा, 200 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
200 आहे,
अच्छा, 1000 पर्यंत.
200 पासून 1000 पर्यंतची रेंज आहे.
अच्छा, ही बघा, ही नथमध्ये नथची डिझाईन आहे ना, याला ब्रोच टाईप असं बनवलेलं आहे. ही कितीला आहे?
850.
850 रुपयाला.
त्याला आतमध्ये स्लिंग पण आहे.
अच्छा, 950 रुपयाला ना, विथ स्लिंग आहे ना, खूप मस्त.
हे पैठणीचे ब्लाऊज पीस आलेले आहेत 90 सेंटीमीटरमध्ये.
अच्छा, पैठणीचे ब्लाऊज पीस आहे. बघा, त्याच्यावरती मस्त अशी पॅरेटची डिझाईन आहे आणि 90 सेंटीमीटरचा हा ब्लाऊज पीस आहे. हा किती प्राइस काय आणि?
650.
650 रुपयाला.
6 कलर आहेत त्याच्यात.
अच्छा, 6 कलर आहेत. हे बघा, 6 कलर आहेत त्याच्यामध्ये. त्याच सोबत आहेत ना तुम्ही हे लहान मुलींचे आहेत ना ड्रेसेस पण इकडे बघू शकता. रेडीमेड खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे किती वर्षापासून भेटतात?
न्यू बॉर्न बेबीपासून 10 वर्षापर्यंतचे आहेत.
न्यू बॉर्न पासून आहेत ना? अच्छा,
पुढे जर तुम्हाला हवे तर कस्टमाइज करून
कस्टमाइज करून घेऊ शकतो. आणि एखाद्याची याची मला किंमत सांगा ना, हे वाला.
ते 550.
550 रुपयाला.
1 ते 2 वर्षामध्ये हे 550.
अच्छा, 1 ते 2 वर्षाचा आहे ना, खूप सुंदर आहे. आणि हा वाला दीदी?
हा वरचा पैठणीमध्ये आहे, तो 1300ची आहे.
अच्छा, पैठणीमध्ये 1300 रुपयाला, खूप सुंदर. आणि हा?
तो पण 1200ची आहे.
अच्छा, हे बघा, 1200 रुपीज. असं खूप सारी आहे ना इथे आपल्याला पैठणीमध्ये ना फ्रॉकची वगैरे, त्यानंतर हे असे क्लचेस, पाउचेसची सगळ्याची व्हरायटी आपल्याला इकडे बघायला मिळते. त्यानंतर आहे ना या स्टॉलवरती तुम्ही बघतात ना बघा, लेडीज पॅन्ट आहेत, एक पीस 400ला, 3 पीस घ्याल तर 1000 रुपीजला. त्याचसोबत कुर्ते पण आहेत ना, हे बघा, एक पीस 400, 3 पीस घेतले तर 1000 रुपीजला आहे. बघा, इथे सगळे लावलेले कुर्तीज आहेत ना, हे सगळे 1000 रुपीजला तीन आहेत. त्यानंतर हे लेडीज फ्रॉक आहेत, म्हणजे वन पीसेस आहेत. हे आहेत ना आपल्याला 1000ला दोन पीस बघायला मिळणार आहेत या स्टॉलवरती. हे बघा, कुर्त्यांमध्ये ना खूप सारी व्हरायटी आहे इकडे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी इकडे आपल्याला बघायला मिळतात. त्याचसोबत आहे ना इकडे तुम्ही आहे ना फनफेअर पण बघताय. बघा, आकाश पाळणा आहे. त्यानंतर हे जम्प करण्यासाठी आहे लहान मुलांचं. त्यानंतर इथे हे गन शूटर आहे. ही गाडी एक बघू शकता, ट्रेन आहे. त्यानंतर ही वॉटरमध्ये आहेत ना अशी बोटिंग करण्यासाठी लहान मुलांना असे खूप सारे आहेत ना. तेव्हा तिकडे पण तो मोठा बलून आहे. लहान मुलांचे आहेत ना हे सगळे आपल्याला इकडे गेम्स बघायला मिळतात. तर काही तुम्ही बघितलं, आज आपण ही महाराष्ट्राची खाद्य जत्रा पूर्णपणे एक्सप्लोअर केली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.